आज आपण लिंबाचं तिखट लोणचं करणार आहोत. 400 ग्रॅम लिंब घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून पुसून कोरडी केलेली आहेत आणि एका लिंबाचे 8 भाग आपण करणार आहोत आणि त्यातल्या बिया देखील सगळ्या काढून घेणार आहोत. जर बिया काढल्या नाही तर लिंबाचं लोणचं हे कडवट होतं, म्हणून बिया काढणं आवश्यक आहे. साधारण 9 लिंब इथं मी घेतलेली आहेत. लिंब आता सगळी चिरून घेते मी आणि चिरलेली जी लिंब आहे ती मी एका डब्यात घालत आहे. आपल्याला हे लोणचं जे आहे ते शिजवून करायचं आहे. या डब्याचं झाकण टाईट लावायचं आहे, म्हणजे टाईट झाकणाचा डबा इथे मी घेतलेला आहे, जेणेकरून कुकरमधलं पाणी आतमध्ये जाणार नाही. आता हा डबा मी कुकरमध्ये ठेवतीये आणि 8 शिट्ट्या घेणार आहे. इथे मी हा विकतचा लिंबाच्या लोणच्याचा मसाला सगळ्या दुकानांमध्ये मिळतो तो घेतलेला आहे. 2 चमचे घेतलेला आहे आणि एक कडकडीत असं गरम तेल केलेलं आहे. हे तेल आपण त्या मसाल्यावर घालणार आहोत, जेणेकरून हा जो मसाला आहे तो तळला जाईल आणि एक लोणच्याला एक खमंगपणा येईल. जेवढं आवश्यक तेल आहे तेवढंच मी इथे घालते. उरलेलं तेल हे आपण बाकीच्या लोणच्यामध्ये वापरणार आहोत. इथं 1 चमचा मीठ मी घेतलेला आहे, अर्धा चमचा मी बाजूला ठेवलेला आहे, शेवटी घालणार आहे आणि 1 चमचा हे काळं मीठ घातलेलं आहे. काळ्या मिठाने या लोणच्याला चव चांगली येते. मिठाचं प्रमाण आपल्याला इथे थोडं जास्तच पाहिजे, जेणेकरून लिंबाचं लोणचं जे आहे ते टिकतं, पण खूपही नको की आपण खाऊच शकणार नाही, एवढं खारटही नको. आता 8 शिट्ट्या झालेल्या आहे, मी डबा बाहेर काढलेला आहे. आता या लिंबाच्या फोडी आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. लिंब वाफवल्यामुळे त्यातला रस बाहेर आलेला आहे आणि फोड पण अशी मऊ झालेली आहे. हे लोणचं लगेचच मुरतं आणि आपण लगेच खाऊ शकतो. तुम्ही बघू शकता एकदम मऊ अशी फोड झालेली आहे. थोडंसं गार झाल्यावर आपण आता हा उरलेला मसाला जो आहे तो आपण यात घालतोय.
उरलेलं मीठ मी यामध्ये घालते आहे. आपण इथे चव घेऊन पाहू शकतो की मिठाचं प्रमाण अजून पाहिजे आहे की नाही. जर आवश्यक असेल तर मीठ जरूर घाला. आता हे उरलेलं जे तेल आहे ते मी या लोणच्यावर घालते आहे. व्यवस्थित हलवत आहे आणि आता हे अशा प्रकारे हे लिंबाचं लोणचं आपलं तयार झालेलं आहे, जे आपण लगेचच खाऊ शकतो. तुम्ही नक्की करून बघा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह वैशालीज इझी रेसिपीमध्ये. हे चांगलं 2 तास बाहेरच ठेवा आणि नंतर काचेच्या बरणीत भरून ठेवा.